नमस्कार, सध्या आपण आहो अमरावती महानगरपालिकेच्या प्रभाग वीसमध्ये आणि यासोबत आजच्या या चर्चेमध्ये आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत येथील बहुचर्चित चेहरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे ही निवडणूक लढवतात आहे श्री संजूभाऊ गव्हाळे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. अ, भाऊ, काय सांगाल, आपलं काय नेमकं व्हिजन असणार आहे आणि कोणते मुद्दे घेऊन आपण या निवडणूक प्रक्रियेमध्ये उतरला आहात?
सुतगिरणी प्रभागमध्ये अनेक समस्या आहेत. सत्ताधारी लोकांनी जे इथं म्हणजे हे घाण करून ठेवली आहे, ते घाण सफा करासाठी आम्ही या यावेळेला महानगरपालिकेमध्ये उभं राहिलेलो आहे. या युवकांसाठी ग्रंथालय करणार आहे. गोपालनगर परिसरातील जो अंडरपास झाला त्यांना जा जाण्यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून ठराव घेऊन आम्ही लोकांना जो पायदळ जाण्यासाठी रस्त्याचं नियोजन करणार आहे. आणि जो जे बचत गटाच्या माध्यमातून महिलांना जो म्हणजे गृहउद्योग आहे, लघुउद्योग आहे, याच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती करणार आहे. जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी खेळण्यासाठी गार्डन नाही आहेत. नवतरुण मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा क्रिकेट खेळण्यासाठी म्हणा किंवा व्हॉलीबॉल खेळण्यासाठी असे ग्राउंड नाही आहेत. सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी हे सर्व खाऊन टुक चुकलेले आहेत. हे आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून युवकांसाठी आणि महिलांसाठी आम्ही प- करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आणि नक्कीच नवीन तरुण मतदार बंधू भगिनींना कशा पद्धतीने आपण आव्हान करणार आहात की त्यांनी तुम्हाला मतदान कशा संदर्भामध्ये केलं पाहिजे?
आम्ही नवीन नव तरुण विद यांना म्हणणार आहे की बा जे आपल्या इथे वर्षानुवर्ष जे नगरसेवक निवडून येत आहे ते त्यांचं इंजन जुनं झालं आहे. आता आपण नवीन काहीतरी टेक्नॉलॉजीचा ए आय सारख्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून नवीन तरुणांना, नवीन उमेदवारांना आपल्या महानगरपालिकेमध्ये नेतृत्व द्यावं आणि आपल्या प्रभागाच्या समस्या त्यांच्या माध्यमातून नवीन विचाराला प्रेरणा देऊन आपण प्रभागाच्या समस्या सोडू शकतो.
नक्कीच आपल्यासोबत याच प्रभागातून महिला गटातनं उमेदवार देखील आहेत आणि आणखी पुरुष देखील आहे. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधूयात. अ, ताई, आपली रणनीती काय असणार आहे आणि कशा पद्धतीने आपण मतदारांना आव्हान करणार आहात?
प्रभाग क्रमांक वीसमध्ये ज्या समस्या आहे त्या मी निश्चितच महिला महानगरपालिकेच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करेन आणि महिला बालकल्याण समितीच्या माध्यमातून जे प्रशिक्षण वगैरे येतात महिलांसाठी, गरजू महिलांसाठी, ते मी आपल्यापर्यंत महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम करेन. आणि आपल्या शहरामध्ये जे गुन्हेगारी वाढली आहे, महिलां सुरक्षित नाही, त्यासाठी मी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचा प्रयत्न करेन. आणि जे मुलं आहेत महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना चांगल्यात चांगलं शिक्षण देण्याचा मी प्रयत्न करेन.
नक्कीच शरद पवार गट राष्ट्रवादीतर्फे सुद्धा या ठिकाणी उमेदवार आहेत. ताई, आपली रणनीती काय असणार आहे आणि आपण कशा पद्धतीने निवडणूक लढवतात?
रस्ते, रोड, नाल्या ही आपली प्राथमिकता आहेच. हे नगरसेवकाचं आणि महानगरपालिकेचं काम आहेच. पण शिक्षण, आरोग्य यावर आपण दुर्लक्षित आहोत. इथे अंगणवाडीचं डिजिटायझेशन झालेलं नाही आहे. आरोग्य शिबिर घेतले आहे का आपल्या इथे राबवण्यात आलेलं आहे का? बी पी, ब्लड शुगर चेकअपचे नाही. आम्ही तो प्रयत्न करू की आम्ही ते B P, blood sugar check, आरोग्य आणि शिक्षण, रोजगार संधी उपलब्ध होत आहेत का आपल्याला? नाही. युवकांना आम्ही रोजगारचं काउन्सिलिंग करणं किंवा गेस्ट लेक्चर घेणं चांगल्या लोकांकडनं, आम्ही हा सुद्धा प्रयत्न करू. आणि प्रत्येक ग्राउंडला सौंदर्यीकरण करणं काही गरजेचं नसतं. आपल्या मुलांना खेळायला ग्राउंड आहे का?
नाही, बॅटबॉल कुठे खेळता येते? रस्त्यावर. आम्ही हे पण लक्ष करू की प्रत्येक ग्राउंडला सौंदर्यीकरण न करता ग्राउंडला खेळाडूची क्षमता, जसं बास्केटबॉल ग्राउंड आहे, नेट टाकणे आहे, टेबल टेनिस आहे. आपण टेबल टेनिस हा इंडोर गेम झाला, पण जे आउटडोअर गेम्स आहे ते पोरांना उपलब्ध करून देऊ, याच्यावर आमचा भर राहील.